ओट्स किंवा चिया सीड्स असे जे एक्झॉटिक आजकाल फूड्स आहेत किंवा बेरीज आहेत, अवाकडो आहे, हे अगदी काय म्हणायचं त्याला इसेन्शियल झालं आहे की ते खाल्लं नाही तर तुम्ही म्हणजे फिटनेस फ्रीक आहे की नाही अशी शंका येईल लोकांना. म्हणजे सकाळी ओट्स खाऊन दिवसाची सुरुवात केली तर तुम्ही आरोग्याचा जास्त विचार करता असा एक समज निर्माण झालाय, तर त्याविषयी काय म्हणशील?
फॅशन्स अनेक येतात आणि जातात आणि त्या त्या ट्रेंडमध्ये तुम्ही राहिलात तर तुम्ही अपडेटेड आहात आणि तर तुम्ही चांगलं करताय असा समज असतो. पण या सगळ्याला भारतीय पर्याय आहेत आणि याच्यापेक्षाही चांगले पर्याय आहेत. म्हणजे फॉर एक्झाम्पल तुम्हाला द्यायचं झालं तर साधं आपलं किनुआ हल्ली खूप जण खातात, पण किनुआपेक्षा जास्ती चांगलं आपल्या भारतातलं मिलेट म्हणजे राजगिरा.
हो हो हो.
तर स्वस्त पण आहे आणि आपल्याला लोकल म्हणजे आपल्या जवळ बनणारं, आपल्याला पचेल असं आणि थोडक्यात आपल्या कृषीप्रधान देशाला जे सपोर्ट करेल असं तुमचं वर्तन असलं पाहिजे.
हो हो.
मला वाटतं की बाहेरचे फूड्स आपल्याकडे आणून ते विकत घेण्यापेक्षा ऑलिव्ह ऑइल खूप जण वापरतात.
हम्म. हम्म हम्म.
ऑलिव्ह ऑइलमध्ये मुफा खूप आहे, मुफा नावाचं फॅट, तर तसंच आहे शेंगदाण्याच्या तेलामध्ये आपल्या.
बरं.
त्याच्यामुळे कुठल्याही याला जर का भारतीय पर्याय उपलब्ध असेल तर तोच घ्यावा आणि नसेल एखादा ह्याला पर्याय तर आपल्यासाठी ते नाही अन्न असं समजायला सुद्धा हरकत नाही, असं मी बऱ्याचदा सांगते.
बरं. हो.